न्यू तनिष्का ग्रुपच्या वतीनं पालखीत आलेले वारकरी बांधवांसाठी मालिश करण्याचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमामध्ये 400 ते 500 वारकरी बांधवांची मालिश करण्यात आली. रास्ता पेठेतील ताराचंद हॉस्पिटल या ठिकाणी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. वारकरी सेवा हीच खरी ईश्वर सेवा. जगातील असा एक देव आहे जो पांडुरंग पायाला हात लावू देतो, नाहीतर जगात कुठल्याही देवाकडे जा ते अंतर ठेवतात. म्हणून पांडुरंगाच्या आशीर्वादानं या वारकरी संप्रदायाचा सेवा करण्याच्या उद्देशानंच या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. तनिष्का ग्रुपचे संस्थापक संदीप नवले यांनी अशी भावना व्यक्त केली.
जवळजवळ 450 ते 500 आज वारकरी आज आमच्या इथून मसाज करून गेलेले आहेत सकाळी 9 वाजल्यापासून. आणि संकल्प असा आहे की बाबा त्यांचा आशीर्वाद आपल्याला मिळावा. जसं तुम्ही बघितला आज विठ्ठलाचं दर्शन असं कुणी याला आमंत्रण द्यावं लागत नाही आहे की कुणी येतं आहे दर्शन घेऊन जाते. तर तसंच आम्हाला एक सेवा म्हणून आम्हाला राबवण्याचा हा उपक्रम आम्ही राबवलेला आहे की
आता आपल्यासोबत आता किती कार्यकर्ते होते ही सेवा सकाळी करताना?
जवळजवळ आमच्याकडं आत्ता 50 ते 60 कार्यकर्ते होते आणि त्यांचा प्रतिसाद पण आम्हाला चांगला भेटला, वारकऱ्यांचा आशीर्वाद भेटला की जेणेकरून वारकऱ्यांना पंढरपूरपर्यंत पोचवावं, व्यवस्थित सुखरूप जावावे, कुठल्याही गोष्टीचे हानिकारक नाही व्हावे.
बरोबर. म्हणजे आपण आरोग्याची एक ही घेतलेली आहे, काळजी घेतलेली आहे वारकऱ्यांची. मला सांगा, ही सेवा आपण किती वर्षापासून करताय का ही पहिल्यांदा वर्ष करताय?
हे आमचं तिसरं वर्ष आहे. हा तिसऱ्या वर्षापासून आम्हाला खूप भरपूर आम्हाला बेनिफिट भेटलेलं आहे, जेणेकरून चांगल्या प्रतिसाद अशा गोष्टीचा भेटलेला आहे. त्यांचा आशीर्वाद महत्त्वाची गोष्ट हेच आहे. आज कोणी जर जन्माला आलेले आईवडील मुलाला कोणी पाय चेपत नाही, तसं आम्ही वारकऱ्यांचे संप्रदायांचे पाय हातपाय सगळे दाबून मसाज करतो आहे यांच्यामध्ये.
मग आता मला सांगा, वृद्ध नागरिक जास्त असतात आपल्या वारीमध्ये, मग वृद्ध नागरिकांची सेवा हेच म्हणजे मसाज सेवा केली का त्यांना औषधोपचार पण देतात?
नाही, आपण त्यांना तेल मॉलिश परत क्रीम हे उपलब्ध करून दिलेले आहेत त्यांच्यामध्ये.
आयुर्वेदिक तेल आणि चांगले टेक्निकल मसाजिस्ट आणलेले होते.
आयुर्वेदिक तेल वगैरे.
त्याप्रमाणे त्यांनी त्यांच्या थ्रू सगळं आपण हे केलेलं आहे.
बरं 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 यामध्ये का डॉक्टरांचा सहभाग होता?
हो, डॉक्टरांचा सहभाग होता ना. डॉक्टरांचा सहभाग
डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार आपण हे सगळं उपाययोजना केलेलं आहे.
डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार आम्ही या सगळ्या गोष्टी करतो. नैसर्गिक उपचार आहे याच्यामध्ये. तर ते मी ते तेल बघितलं तर आम्ही तेल पण बाहेरचं तेल मागवलं जातं, राईचं तेल असतं याच्यामध्ये, हे खूप उपलब्ध आहे. हाडांच्या नसा
वेगवेगळी तेलं असतात, त्या तेलांमध्ये मॉलिश केलं जातं. आणि न्यू तनिष्का ग्रुप हे गेली 3 वर्ष झालं करते.
3 वर्ष झाले का?
हो, हे वारकरीसुद्धा आता हे जे आहे
आम्ही 3 वर्ष झालं आम्ही इथे येतोय मुक्कामाला, पर्यंत 9लाचा मशाज चालू होते यांची. हां, मग मशाज केले का वारकऱ्यांना पाय मोकळं होतात, चालायला सोपं होतं.
बरोबर. तुम्ही कुठले सर?
आम्ही अकलूज पंढरपूर.
बरोबर. आपण?
अकलूज पंढरपूर.
म्हणजे आपले सगळे दिंडी ही अकलूजची आहे.
अकलूज पंढरपूर.
बरं बरं.